नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी आहे वैष्णवी आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. म्हणजे जर तुम्हाला तुमचा बिझनेस करायचा असेल आणि तो बिझनेस असेल टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये, कपड्याचा बिझनेस, तर हे चॅनल तुमच्यासाठी आहे. कारण की आम्ही फर्स्ट असे मॅन्युफॅक्चरर आहे जे सरळ एक रिटेलरला वस्तू प्रोव्हाइड करत असतात. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि सोबतच जी नोटिफिकेशन बेल आहे ना, त्यालाही दाबायला अजिबात विसरू नका. तर आजच्या व्हिडिओचं मुख्य टॉपिक आहे की मोठा बिझनेस कसा सुरू करायचा. आता सुरुवात तर झालेली आहे आपली. तुमच्यासाठी सुरुवातीसाठी मी खूप सगळे व्हिडिओज बनवलेले आहे की तुम्ही सुरुवात कशी करू शकतात आणि एकदा तुमचा बिझनेस पीकवर आला त्याच्यानंतर पुढे कसं करायचं, कशा प्रकारे तुम्ही एक मोठा बिझनेस सुरू करू शकतात, तो व्हिडिओ आहे आजचा. मोठा बिझनेस करण्यासाठी मोठ्या पैशांची गरज नाही आहे, त्याच्यासाठी मोठी आयडियाच काफी आहे आणि आजचा व्हिडिओ आहे त्यावरच. तर प्लीज या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा. तुम्हाला एक स्टोरी सांगू इच्छित आहे, एक लहानशी मस्त अशी स्टोरी आहे आणि ती म्हणजे की आजपासून लगभग 30 एक वर्षा पहिलीची गोष्ट आहे, 29, 30, 28 त्या वर्षा पहिल्याची गोष्ट आहे. 1992मध्ये Surat मध्ये एक मुलगा आला आणि राजस्थानहून खाली हात आलेला होता. नुसते हातात भाड्याचे पैसे आणि अंगावर 2-3 कपड्यांची जोडी, बस तसे घेऊन ते Surat ला आले. आणि Surat मध्ये त्यांनी खूप ठिकाणी जॉब केले, पण त्यांना ते सॅटिस्फॅक्शन नाही मिळत होतं ना जॉब केल्याने, जे बिझनेस केल्याने मिळत होतं. तर त्यांनी काय केलं, पार्ट टाईम त्यांचं काम चालू ठेवलं, जॉब चालू ठेवले आणि पार्ट टाईम त्यांनी त्यांचा बिझनेस सुरू केला कपड्यांचा. आणि अशा प्रकारे एक राजस्थानच्या लहानशा गावाहून निघाल्यानंतर Surat चे एक मोठे मॅन्युफॅक्चर बनण्यापर्यंतची जर्नी आहे अजय अजमेरा सरांची. हो, ते CEO of Ajmera fashion आहेत आणि त्यांनी अजमेरा फॅशन 1993मध्ये ओपन केलं होतं आणि आज तुम्ही पाहत आहेत आणि ऑल ओव्हर India मध्ये त्यांचं नाव आज फेमस आहे. आणि त्याशिवाय आमचे जे प्रोडक्ट्स आहेत ना, भारत सोडून 33 अजून दुसऱ्या देशांमध्येही याची व्हेरायटीज तुम्हाला मिळत असतात. म्हणून सुरुवात करणं खूप गरजेचं आहे. तुम्ही असं विचार करत असाल ना की मॅडम सुरुवात कशी करायची, खूप सगळे प्रश्न असतात आणि स्किप नका करू. एक लहान लहान पाऊल असतात ना, त्याच्यानेच तुम्ही जर का तुम्हाला दादर चढायचा आहे, तुम्हाला जिना चढायचा आहे, तर तुम्ही काय कराल, पहिले पहिली पायरी वर पाय ठेवाल, मग दुसरा पाय दुसरी पायरीवर, मग तिसरा पाय तिसरी पायरीवर. तुम्ही सरळ पाचव्या पायरीवर पाय नाही ठेवू शकत, तुम्हाला एक एक पायरी चढून जावं लागेल, राईट?
त्याचप्रकारे अजून एक इथे एक्झाम्पल देऊ शकते की तुम्ही स्वतःला कम्पेअर अजिबात करू नका. तुम्ही समजा दुसरीचे मुलं आहेत, तुम्ही दुसरीत आहात सेकंड स्टँडर्डमध्ये आणि तुम्ही स्वतःला कम्पेअर करत आहात एक इयत्ता दहावीच्या स्टुडंटसोबत, तर कसे चालेल? तुम्हाला असं वाटेल अरे ते तर दहावीचे आहेत, त्यांना खूप सगळं काही येतं, मी तर दुसरीला, मला काहीच येत नाही. पण एक गोष्ट इथे तुम्ही नोटीस करा, ती म्हणजे ते आता दहावीला आहेत, पण जेव्हा त्यांनी सुरू केलं होतं तेव्हा पहिलीपासूनच सुरू केलं होतं. पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, नववी आणि मग ते आता दहावीला आहेत. ते सरळ दहावीमध्ये नाही पोहोचलेत. आणि तुम्ही आता दुसरीला आहात, तुम्ही अजून पुढे जाल, मग पुढच्या इयत्तेत जाल. त्याचप्रकारे हा बिझनेस पण असतो, डायरेक्ट नाही, धीरे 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 त्याच्या ग्रोथचे जे स्टेप्स असतात ते वाढत जात असतात. तर तुम्ही अजिबात टेन्शन करू नका, एकदा पाऊल उचला आणि अजमेरा फॅशन हमेशा तुमच्यासोबत राहील. एक फेमस नाव जे तुम्ही आधी ऐकलं असेल आणि ते नाव आहे धीरूभाई अंबानी. हो, त्यांनी त्यांचा बिझनेस सुरू करण्याच्या आधी काम जे केलं होतं ते एक पेट्रोल पंपवर काम केलं होतं. तुम्ही समजू शकतात की आज त्यांचं नाव ग्लोबली फेमस आहे, त्यांची कंपनी ग्लोबली फेमस आहे. 3.8 ट्रिलियनची ती कंपनी आहे आणि त्याचे जे ओनर होते त्या कंपनी सुरू करण्याच्या आधी एक लहानशा पेट्रोल पंपवर काम करत होते. तर तुम्ही पाहू शकता सुरुवात त्यावेळेला जर त्यांनी विचार केला असता की अरे यार मी तर खूप लहान आहे, माझ्याजवळ एवढे पैसे नाही आहेत, तेव्हा त्यांनी त्यांचा नवीन बिझनेस सुरू केला होता. फक्त 50,000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली होती त्यावेळेला आणि आज तुम्ही पाहत आहेत तुमच्या डोळ्यासमोर सगळं आहे. ती कंपनी जी आहे रिलायन्स नावाने आज ओळखली जाते. जसं की सांगितलं मी, नेटवर्थ त्याची 3.8 ट्रिलियन डॉलर्स आहे. तर खूप सगळे असे आपल्याजवळ लाईव्ह एक्झाम्पल्स आहेत. लाखो लोक असे होते ज्यांनी सुरुवात त्यांची टेक्स्टाईल इंडस्ट्रीपासून केली होती, कारण की सांगितलं मी खूप लवकर ग्रो करणारी इंडस्ट्री आहे. आणि जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं, तुम्ही स्वतःला अजिबात कुणाशी कम्पेअर करू नका, कारण की ना कम्पॅरिझनने तुम्ही तुमच्या सेल्फ कॉन्फिडन्स डाऊन करतात. म्हणून तुमच्यामध्ये तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही करू शकतात आणि बिझनेस करणं हा कपड्याचा बिझनेस करणं मोठी गोष्ट नाही आहे. तुम्हाला काय करायचं, इन्व्हेस्टमेंट करायची आणि वस्तू विकायच्या आहेत. आणि ह्या ज्या अशा वस्तू आहेत जी सगळ्यांची गरज आहे. आणि जसं मी सांगितलं, आपण अशा समाजात राहतो जिथे आपल्याला पर्सनली वापरायला पाहिजे नको पाहिजे, पण आपल्याला लेण्या देण्यासाठी वस्तूची गरजेची असते. म्हणजे लग्नाचे सीझन आलं का आपण 50-50 पीसेस तर असेच चालले जातात. त्यानंतर कोणत्या प्रकारचं फंक्शन असलं त्या फंक्शनमध्ये उपवास आपल्यामध्ये जास्त येत असतात, त्या हिशोबाचे जे नवीन सण उत्सव येतात त्यावेळेलाही या वस्तूंची खूप डिमांड होत असते. म्हणून तुम्ही यामध्ये जरूर इन्व्हेस्ट करायला पाहिजे. वेगळी क्वालिफिकेशनची तुम्हाला गरज नाही आहे. जसं मी तुम्हाला दर एक व्हिडिओमध्ये सांगत राहते, तुम्हाला जरुरी नाही आहे की ग्रॅज्युएशन कंप्लीट पाहिजे. तुम्हाला मोजता येतं, तुम्हाला बोलता येतं, कम्युनिकेशन स्किल चांगली आहे. 500 रुपये आपण इथून देऊन वस्तू खरेदी केलेली आहे, आपल्या हातात 550 रुपये आले पाहिजे. ही तर जस्ट एक्झाम्पल होतं, मार्जिन तुम्ही तुमच्या हिशोबाने सेट करू शकतात. आणि तुम्ही अजून एक सजेशन मी तुम्हाला इथे देऊ इच्छित आहे आणि ते म्हणजे की तुम्हाला जर कोणता प्लॅन खराब करायचा असेल ना, बंद पाडायचा असेल ना, 10 लोकांचं मत घेऊन घ्या, ते प्लॅन तिथंच तुमचं बंद पडतं. म्हणून तुम्ही त्या फील्डमध्ये ज्या लोकांनी ऑलरेडी नाव कमवलेलं आहे, ते ऑलरेडी सक्सेस घेतलेली आहे त्यांनी त्या फील्डमध्ये, तुम्ही त्यांच्या जवळ जाऊन त्यांचे जे अनुभव आहे ते विचारू शकतात. पण तुम्ही अशा व्यक्तीला जाऊन नका विचारा ज्याला ह्या गोष्टीचं नॉलेजच नाही आहे, कारण की ते तुम्हाला त्या गोष्टीविषयी त्यांना स्वतःला नॉलेज नाही आहे, ते तुम्हाला कशा प्रकारे देतील. म्हणून तुम्ही ज्या फील्डमध्ये जे ऑलरेडी दिग्गज आहेत त्यांना जाऊन विचारू शकतात. आणि हमेशा तुम्ही जे डिसिजन घेतलेलं आहे त्यावर स्टक राहा. तुम्ही डिसाईड केलेलं आहे की तुम्हाला स्वतःला सुरू करायचं आहे कपड्यांचा बिझनेस, तुम्ही करू शकतात. तुम्ही डिसाईड केलेलं आहे की तुमच्या आई, बहीण किंवा तुमच्या वाईफला तुम्हाला सुरू करून द्यायचं आहे, तुम्ही त्यांनाही करून देऊ शकतात. आणि तुम्हाला कन्फर्म आहे की तुम्हाला सुरू करायचं आहे, आमच्याशी जोडून तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा आहे. आम्ही जसं मी तुम्हाला दर व्हिडिओमध्ये सांगते की आम्ही फर्स्ट असे मॅन्युफॅक्चर आहेत जे सरळ एक रिटेलरशी कॉन्टॅक्ट करून त्यांचा बिझनेस वाढवण्यामध्ये मदत करतो. तुम्हाला कमीत कमी भावामध्ये आमच्या इथे सगळ्या प्रकारच्या वस्तू मिळतील. आमच्या इथे तुम्हाला sarees, kurtis, dress materials, ladies undergarments, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, nightie आणि अजून खूप सगळ्या वस्तू ॲज अ होलसेलर मिळत असतात. म्हणून जर नवीन बिझनेस सुरू करायचा आहे तर अजमेरा फॅशन तुमच्यासाठी बेस्ट प्लेस आहे सुरू करण्यासाठी. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह होता आणि जर होता तुम्हाला आवडला असेल, जेन्युअन तुम्हाला वाटला असेल, तुम्हाला वाटलं असेल की नाही आम्हाला बिझनेस सुरू करायला हवा, तर तुम्ही आमच्याशी जुळून तुमचा बिझनेस करू शकतात. तुम्हाला जर कलेक्शन पाहायचं आहे आमचा तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला त्या ठिकाणी प्रोव्हाइड केली जाईल. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला आहे तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना, तुमच्या फॅमिली मेंबर्सला आणि सोबतच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.